तर महाराष्ट्रात ना नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला जातो. यामागे अनेक धार्मिक, पौराणिक आणि सांस्कृतिक कारणे आहेत, जी मराठी संस्कृतीचा अविभाज्य भाग बनली आहेत. तर आपण सर्वात अगोदर जाणून घेऊयात की धार्मिक आणि पौराणिक महत्त्व काय आहे नागपंचमीला. तर नागपंचमीला नागदेवताची पूजा केली जाते. हिंदू धर्मात नागांना देवता मानले जाते आणि भगवान शिवशंकराच्या गळ्यात वासुकी नाग असतो, तर भगवान विष्णू शेष नागावर विराजमान असतात. त्यामुळे नागांची पूजा करणे ह्या हे या देवतांना प्रसन्न करण्यासारखे मानले जाते. आणखीन असे म्हणतात की सर्पदंशापासून मुक्ती मिळते. नागपंचमीला नागांची पूजा केल्याने सर्पदंशापासून संरक्षण मिळते अशी लोकांची श्रद्धा आहे. कालसर्पदोष निवारण. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांच्या कुंडलीत कालसर्प दोष असतो त्यांना नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने या दोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. यामागे पौराणिक कथा काय ते पाहूयात. तर भगवान श्रीकृष्ण आणि कालिया नाग. भगवान श्रीकृष्णांनी यमुना नदीतील विषारी कालिया नागाचा पराभव करून गोकुळातील लोकांना वाचवले. हा दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. जन्मेजयाचा सर्पयज्ञ. महाभारतातील कथेनुसार राजा जन्मेजयाने पिताच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सर्पयज्ञ सुरू केला होता. आस्तिक मुनींनी हा यज्ञ श्रावण शुद्ध पंचमीला थांबवला आणि नागांना जीवनदान दिले. त्यामुळे हा दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. यामागे आणखीन एक कारण बहीण भावाचे नाते सुद्धा आहे. एका कथेनुसार सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला. तिने या नागाला आपला भाऊ मानले. त्या नागाने वचन दिले की जो कोणी त्याची भावाप्रमाणे पूजा करेल त्याचे तो रक्षण करेल. त्यामुळे नागपंचमीला बहिणी आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि कल्याणासाठी उपवास करतात आणि नागदेवतेची पूजा करतात. यामागे कृषी आणि पर्याव पर्यावरणीय महत्त्व सुद्धा आहे. शेतकऱ्यांचा मित्र म्हणून साप ओळखला जातो. महाराष्ट्रात विशेषतः ग्रामीण भागात साप हे शेतकऱ्यांचे मित्र मानले जातात, कारण ते शेतात उंदरासारख्या पिकांचे नुकसान करणाऱ्या प्राण्यांना खातात आणि त्यामुळे नागपंचमीला नागदेवतेची पूजा करून शेतकरी त्यांच्या पिकांचे रक्षण केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात आणि चांगल्या पीक पाण्यासाठी प्रार्थना करतात. निसर्गाशी सुद्धा ताळमेळ आहे. हा सण मनुष्य आणि निसर्ग यांच्यातील संबंधावर प्रकाश टाकतो. सर्व जीवनसृष्टीचा आदर करणे आणि त्यांच्यासोबत सालोख्याने राहणे हे यातून शिकवले जाते. यामागे सांस्कृतिक परंपरा काय आहेत, पूजा आणि विधी काय ते पाहूयात. तर नागपंचमीच्या दिवशी महाराष्ट्रात नागदेवतेची मूर्ती किंवा चित्र स्थापित करून त्याची हळद, कुंके कुंकू, फुले, दूध आणि लाही अर्पण करून पूजा केली जाते. अनेक ठिकाणी वारुळाची पूजा सुद्धा केली जाते. उपवास आणि नैवेद्य. अनेक महिलांना नागपंचमीला उपवास करतात. या दिवशी तळलेले, चिरलेले पदार्थ बनवत नाहीत, कारण त्यामुळे सापांना इजा होऊ शकते अशी भावना असते. पुरणाचे दिंडे किंवा पातोळ्या यासारखे पदार्थ बनवले जातात. या दिवशी झोके आणि गाणी.
तर ग्रामीण भागात ना स्त्रिया आणि मुली झोके झाडांना झोके बांधून गाणी गात झोके घेतात, ज्यामुळे एक उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. थोडक्यात, नागपंचमी हा महाराष्ट्रात केवळ धार्मिक सण नसून तो नैसर्गिक पर्यावरणाशी असलेला संबंध, पौराणिक कथावरील श्रद्धा आणि सामाजिक सौहार्द जपणारा एक महत्त्वाचा उत्सव आहे. तर मी एक प्रयत्न केला आहे घरच्या घरी पूजा करायचा. सो मी नागाचं चित्र नाही काढलं, एक रांगोळीचं प्लॅटर आहे माझ्याकडं, तर त्यावरती मी रांगोळी भरून त्यावरती जो नाग आहे त्याचीच पूजा केली आहे आणि थोडंफार डेकोरेशन केलं आहे. तर डेकोरेशनही काही जास्त नाही आहे, बट मला जेवढं जमेल तेवढं मी केलं आहे. तर शहरी भागात वारूळ कुठे नसल्यामुळे मी काय वारूळची पूजा नाही करू शकले, बट घरच्या घरी जे प्लॅटर आहे त्याच्यावरच पूजा वगैरे सर्व करून घेतली आहे. पूजा, नैवेद्य, आरती सर्व झालेलं आहे. सो ही घरची नागपंचमीची पूजा आहे. सो कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्लीज ज्याने सबस्क्राईब केलं नाही आहे चॅनलला त्याने सबस्क्राईब करा. Hit like button, hit bell icon for more notification.